चिखलदरा जर म्हटलं तर विदर्भातल्या लोकांना माहित आहे की आपलं चिखलदरा म्हटलं एकदम पर्यटन स्थळ, थंड हवेचं ठिकाण, पाणी पावसाचे लोक हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं पर्यटक येतात आणि चिखलदऱ्याचा आनंद घेतात. पण चिखलदऱ्यात एक नवीन सध्या पीक आहे, नवीन काय आता पाच सहा वर्ष आले डेव्हलप होत आहे, पण आता त्याचा डेव्हलपचा एक उच्च स्तर आहे. पीक आहे भाऊ स्ट्रॉबेरीचा. बा काय राजू, मोठी मोठी स्ट्रॉबेरी आहे हो, एकदम गुलाबी गुलाबी लाल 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 स्ट्रॉबेरी चालू आहे. या ठिकाणी चिखलदऱ्याच्या या भागात काही भागात स्ट्रॉबेरीचं पीक गेलं आहे. तर सध्या मी एका स्ट्रॉबेरीच्या पिकाच्या शेतात आलो आहे. या ठिकाणी स्ट्रॉबेरी सध्या तोडणे चालू आहे. एखादी स्ट्रॉबेरी खाऊन पाहतो, कारण मी तिकडे वाई पाचगणी गेलो होतो, तिकडे राजा मी स्ट्रॉबेरी खाल्ली की नाही, मला जराशी आंबट लागली होती. त्यापासून की जरासं माहिती आहे स्ट्रॉबेरी खायचं मनच नाही. पण चिखलदऱ्यातली स्ट्रॉबेरी मी पहिल्यांदा या ठिकाणी खात आहे. गोड आहे, गोड गोड आहे. म्हणजे आपण चॉकलेट खातो, स्ट्रॉबेरीचा क्रश खातो, स्ट्रॉबेरीचे जेरी खातो, स्ट्रॉबेरीचा आपण जॅम खातो, त्या पद्धतीची स्ट्रॉबेरी आहे. आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरीचं पीक एकदम चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलं आहे. चिखलदरा म्हटलं तर या ठिकाणी बाप कसं आहे, हंगामी पिकं जास्त चालतात, त्याच्यात गहू झालं, सोयाबीन झालं, असे ते हंगामी पिकं. पण स्ट्रॉबेरी सारखं पीक जर चिखलदऱ्यात डेव्हलप होत असेल तर यासाठी त्या शेतकऱ्याला घासा लागली असेल, तर त्या शेतकऱ्याची या स्ट्रॉबेरी पिकाबद्दल काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत या स्ट्रॉबेरीचे शेतीचे मालक असणारे विशाल, जवळपास बारावी तेरावीत असणारा पोरगा स्ट्रॉबेरीचं पीक गेल्या दोन वर्षापासून घेते. तर विशाल, अं, गावरान नाईन्टी स्वागत आहे. चिखलदरा जर म्हटलं की नाही, तर चिखलदऱ्यात जर मी असतो तर मी एखादं हॉटेल, रेस्टॉरंट किंवा बा एखादं होमस्टे टाकलं असतं किंवा एखादं काहीतरी टाकलं असतं. म्हणजे शेती एकदम ते बी एकदम नवीन पीक आहे ना बा आपल्या इकडे, हे आपल्या इकडे पीक येऊ शकते, हे तुला कसं काय वाटलं?
मागील आठ वर्षापासून अ, मामा हे समजा शेती करत होते आणि त्यांना समजा झाले ते अ, सा- या दहावा वर्ष आहे.
हा. हा. हम्म.
त्यांनी आम्हाला सांगितलं, दोन तीन वर्ष त्यांना पण भारी गेले.
हम्म.
त्यांनी सांगितलं की तू कर, तुझ्यापाशी शेती आहे तर आपण अर्ध्या एकरामध्ये स्ट्रॉबेरीचं पीक घेतलंय आणि पीक म- मस्त आहे.
हम्म. हा. विशाल, मी की नाही स्ट्रॉबेरी खाल्ली आता.
अच्छा.
मी तिकडे कसं अं, पश्चिम महाराष्ट्रात वाई, पाचगणी, महाबळेश्वर तो भाग फिरलो आहे, तिकडे स्ट्रॉबेरीचे लय मोठे पीक आहे.
हो.
पण एखादं तिकडची स्ट्रॉबेरी खाल्ली की जराशी आंबूस आंबूस लागते. मी इतकी स्ट्रॉबेरी खाल्ली, हे जराशी मला गोड गुलचट लागली, याचं नेमकं कारण काय आहे?
सर, यामध्ये आपण अ, आपल्यापाशी जनावर आहे, त्यामध्ये आपण अ, नाही, म्हशी, गाई वगैरे आहे.
हा. जनावर म्हणजे वाघ शिंह आहेत काय? हा. हा.
आणि अ, नंतर आपण त्याच्यात समजा त्याबरोबर आपण जीवामृत, डर्मीवाश, त्यानंतर ह्याच्यावर गांडूळ खत ते टाकलं आणि आपण याच्यावर रासायनिकचं थेंब पण नाही आणि कमी हे वापर म्हणजे एकदम हे जसं अळ्या वगैरे लागले तेव्हाच करतो, नाही तर अजिबात काही नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि खत खतांचा तर फारच कमी आहे, तर एवढं आपण करतो याच्यावर आणि म्हणूनच आपली स्ट्रॉबेरी गोड आहे.
हा. हा.
मेन वातावरण इथं हे आहे.
आता विशाल, कसा आहे चिखलदरा जरा म्हटलं की नाही, जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात जर आलं की नाही माणसाला माणूस दिसत नाही दहा फुटावरचा, इतकं वातावरण खराब असते. त्यात हे सावतर पीक आपल्या इकडचं पीक नाही ना, तिकडचं आहे ना, दुसऱ्या देशातलं इकडे आलं आणि इकडून इकडे आलं. तर हे पीक ज्यापासून तू वावरात घेऊन राहिला काहीतरी राजे म्हणजे लय वज्जर त्रास झाला असेल ना याचा तुले बी.
त्रास म्हणजे असं की मामांनी पहिले लावलं आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला सहकार्य केलं. यामध्ये समजा पहिले त्याच्यावर हे पण आहे, जसं की लावलं तर आपल्या इकडं धूप खूप पडते, धूप पडल्यामुळे झाडं वाहून जातात.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे ग- खर्च तर खर्च आहेच आणि त्याबरोबर अ, जे आपल्याला माहित आहे <laughs> जेवढं घासणं आपल्याला झालं तेवढं कुणालाच हे नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि बाकी तर क- समजा झाडं वगैरे येते येतात, पण खर्च आहेच आहे आणि अ, मेहनत पण आहे, मेहनत खूप आहे, मेहनत खूप आहे.
हम्म. हम्म. पण मेहनत आहे. आता कसा विशाल, हे जर आपण पीक पाहिलं तर राजा आपल्या इकडचं नाही ना, तिकडून आणायला लागलं ना, हे हे आणायला लागलं. वीस गुंठे वावरात तू हे बाबा पेरला आहे, तर वीस गुंठे वावरात तुला आता लोक खर्च किती आला पण मी विचारायला नाही पाहिजे. आणि वीस गुंठे वावरातून आता लोक हातात किती पैसा आला सांग बरं जरासं.
खर्च म्हटलंच तर आपल्याला ए- एक सव्वा लाख पर्यंत खर्च आला रोप सुद्धे, आणि त्यानंतरच आपण याच्यावरून अ, पूर्ण प्रॉफिट तीन चार लाख रुपयेपर्यंत कमवले.
हम्म. हा.
आणि खर्च काढून आपण एवढे समजा बाकी दीड एक लाख रुपये ते, आणि हे पाच महिन्याचं पीक आहे खास म्हटलं तर.
हा. हम्म.
ऑक्टोबर मध्ये लागवड होते, पंचेचाळीस दिवसानंतर आपल्याला फळ भे- भेटण्यास सुरुवात होते आणि आणि इकडं फरवरी मार्च आलं की हे झाडं सुकायला लागतात, एवढंच हे.
हम्म. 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 आता विशाल कसा आहे, ज्या ठिकाणी पिकते की राजा त्या ठिकाणी खपत नाही. तरी बरं झालं म्हणा आपल्या चिखलदऱ्यात दूर दूरचे पर्यटक येतात, थोडंसं तुम्हाला या ठिकाणी मार्केटिंग होते. पण तरी कसं आहे, आता जर विचार केला तर जानेवारी महिन्यापासून वज्जर मार्केट डाऊन होते, तर अशा वेळेस ता- माल कोण्या ठिकाणी नेऊन विकतो बा?
अं, मी आता इथून बाहेर पाठवून राहिलो, अं, बालाघाट येथे, भोपाल तिकडं आपलं माल जाते.
हम्म. हम्म.
आणि त्याबरोबरच आपण समजा येत येते तर येतेच, महाबळेश्वरची येते, पण आपण हे समजा लोकांना तिकडं पाठवून राहिलो, हे ख- आंबट असते आणि इथं लोक खात नाही, जे टुरिझम येतात तेच खातात.
हा. हा. हा.
आणि बाहेर पाठ तर समजा बालाघाट, त्यानंतर भोपाल येथे पाठवतो आपण.
तर माझ्यासोबत अ, विशालचे मित्र आहेत संजू भाऊ. संजू भाऊचं एक या ठिकाणी एक छोटंसं होमस्टे आहे. तुम्ही लावला होमस्टे आणि या माणसानं लावलं इथून माल एक्सपोर्ट करणं.
हो.
पाना पोरं कुठे चालले आपल्या इकडचे, चला पाना काहीतरी विचार करा स्ट्रॉबेरीचा.
अ, आमचं प- सुद्धा होमस्टे आहे, पण होमस्टेचं असं आहे की बारा महिने त्याला पर्यटक नसतात.
हम्म.
अ, चार सहा महिन्याचा व्यवसाय असतो तो.
हम्म.
पण विशालने हा खूप चांगला पर्याय निवडलेला आहे, कारण अ, जेव्हा इथं स्लॅक सीझन असतो त्या स्लॅक सीझनमध्ये त्याने शेतीत स्ट्रॉबेरी ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवून एक चांगल्या प्रकारे उत्पन्नाचं साधन निर्माण केलेलं आहे. आम्ही सुद्धा विचार करू याचा.
तर पाना किती मोठी मोठी स्ट्रॉबेरी आहे राजो. तर स्ट्रॉबेरीचं हे जे पीक आहे सध्या चिखलदरा या ठिकाणी डेव्हलप होत आहे. म्हणजे या ठिकाणचे जे तरुण पोरं आहेत आता हे शेती करून राहिले. कास्तकाराच्या वज्जर वाक्यात ना पोरग शेती करते म्हटले पोरगीच नाही भेटत. पण इकडे बा जवळपास वीस गुंठ्या साडेतीन चार लाख रुपयाचं उत्पन्न आणि हमी बा- म्हणजे टेन्शन नाही आहे ना. आणि लोकल कसं आहे, स्मार्ट दिसणारी गोष्ट भल्ले खातात. आमच्या इकडे संत्र पिकतात म्हटलं भाऊ, रस्त्याने संत्र पडेल असतात, संत्र कोणीच खात नाही. आणि परतवाड्यात अमरावती स्ट्रॉबेरी गप खाऊन राहिले लोक. आणि विशेष म्हणजे या ठिकाणचा काही माल तो पोरगा दुसऱ्या ठिकाणी करते निर्यात. त्याच्यानं चिखलदऱ्यासारख्या ठिकाणी स्ट्रॉबेरीचं हे पीक की नवीन उदयास येत आहे. उदयास कायचं आठ दहा वर्ष आले म्हणते. आणि खरोखर शेतकऱ्यांना जर असा काही युनिक आणि नवीन नवीन अभिनव पद्धतीने शेती केली ना तर नक्कीच आपल्या शेतकऱ्याच्या उत्पन्नात नक्कीच वाढू शकते. त्याच्यानं मला खरंच आवडलं विशालनं स्ट्रॉबेरीचं जे पीक घेतलं आणि चिखलदऱ्यासारख्या ठिकाणी. अरे चिखलदऱ्यात जर तुम्ही जानेवारीपासून मार्च अन तिकडे फेब्रुवारीच्या पुढे जर आले की नाही, लोकच नसतात. पण या स्ट्रॉबेरीच्या पिकातून यांना आपला आर्थिक स्रोत नक्कीच वाढवला आहे.